पाठामध्ये दिनविशेष सांगितला. काय सांगितला? काय सांगितला? आज राष्ट्रीय विज्ञान दिवस आहे. मग हा राष्ट्रीय विज्ञान दिवस डॉक्टर सी व्ही रमन यांच्या जन्मदिनानिमित्त आपण साजरा करतो. मग हे बाल वैज्ञानिक होते बघा, म्हणजे बालवयापासूनच त्यांच्या मनामध्ये असं वेगवेगळ्या गोष्टींबद्दल एक कुतूहल निर्माण व्हायचं. एकदा ते लंडनहून परत येत होते आपल्या देशामध्ये, भारतामध्ये, त्यावेळेस त्यांनी पाहिलं की समुद्रातील पाणी निळं का दिसतं? म्हणजे हा प्रश्न त्यांच्या मनात पडला आणि त्या प्रश्नाने त्यांना झोपू दिलं नाही, बसू दिलं नाही. मग ते पाणी निळंच का होतं? या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी त्यांनी भारतामध्ये येऊन संशोधन केलं. त्यांच्या मनामध्ये एक त्या प्रश्नांची उकल करण्यासाठी, म्हणजे त्या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी त्यांच्या ते वेगवेगळे प्रयोग करत. मग हे असंच का, ते तसंच का? आता पहा, आपली आई सकाळी धुणं धुते, धुते ते धुणं कुठं वाळू टाकते? दोरीवर वाळायला टाकते. आणि मग ते धुणं काय होतं? म्हणजे धुवून वाळत घातलेले कपडे काय होतात? वाळतात. लागलीच वाळतात का? कधी वाळतात मग ते? ऊन पडल्यानंतर वाळतात किंवा एक दोन तासानंतर वाळतात. त्यातही कडक ऊन असेल तर लवकर वाळतात. पावसाळ्यामध्ये जास्त वेळ लागतो. का बरं? ते कशामुळं धुवून वाळत घातलेले कपडे वाळतात?
उन्हाच्या प्रकाशामुळे.
उन्हामुळं वाळतात. उन्हामुळं वाळतात म्हणजे नेमकं काय होतं?
उन्हाचा प्रकाश कपड्यावर पडतो म्हणून कपडे वा वाळतात.
बरोबर आहे. या सूर्याचा सूर्यप्रकाश त्या कपड्यावर पडतो. बघा, कपड्यावर पडतो आणि कपड्यामधलं जे पाणी की नाही, ते पाण्याची वाफ होते आणि निघून जाते हवेमध्ये आणि मग आपले कपडे वाळतात. मग याचा विचार आपण करतो का कधी, की हे असंच का, हे कपडे का वाळले? पावसाळ्यामध्ये ऊन नसतं जास्त, म्हणून कपड्याला जरा उशीर लागतो किंवा आपण म्हणतो त्याला कुबट वास येतो, नीट वाळले नाही कपडे म्हणतो की नाही. मग त्याचं कारण ते आहे. म्हणजे हे विज्ञान नाही का?
बघा, फ्रीजमध्ये बर्फ असतो वरी फ्रीजरला. मग कशाचा बर्फ झालेला असतो तो? पाण्याचाच असतो. आपण पाणी लावतो की नाही उन्हाळ्यामध्ये, बऱ्याच जणाला छंद असतो. आपण जेव्हा आईस्क्रीम बनवतो म्हणा, कोणतेही पदार्थ बनवतो, फ्रीजरला लावून, मग हा पाण्यापासून बर्फ का होतो? मग ते विज्ञान आहे की झिरो डिग्री सेल्सिअसला होतो. किंवा सकाळी सकाळी आपण आंघोळीला जाण्यासाठी आपण काय करतो, कसं पाण्याने आंघोळ करतो?
गरम.
गरमच पाण्याने आंघोळ करतात, पण थंड पाण्याने आंघोळ केली पाहिजे बघा, जे आपण उन्हाळ्यामध्ये करतो. तर पाणी बघा, कधी कधी आपलं आई आपली कामामध्ये असते, चुलीवरती पाणी तापत ठेवलेलं असतं आणि ते पाणी आपल्याही लक्षात राहत नाही, आईच्याही लक्षात राहत नाही. आणि मग काय होतं, ते पाणी खळखळ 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 असं उकळी फुटते त्याला. मग हे पाणी उकळतं, त्याच्या पुढे जाऊन उकळतं का पाणी अजून? एकदा उकळल्यानंतर नाही उकळत. मग हे पाणी केव्हा उकळतं ते सुद्धा विज्ञान आहे. तुम्हाला पुढे मोठे झाल्यानंतर कळणार की शंभर डिग्री सेल्सिअस जेव्हा तापमान होतं तेव्हा हे पाणी उकळतं. मग हे आहे विज्ञान. आपण आई भाकरी करते, तव्यावरती टाकते. जेव्हा आपण आई ताटामध्ये भाकरी करते तेव्हा ती खाण्यायोग्य असते का? पण जेव्हा तव्यावर टाकते त्याला उष्णता लावते आणि त्या उष्णतेवरती भाकरी काय होते, भाजते आणि मग ती भाकरी आपण खातो. म्हणजे त्या उष्णतेमुळे भाकरी भाजते की नाही, म्हणजे तिला आकार येतो. जर तिला उष्णताच दिली नाही तर तव्यावर भाकरी जरी म्हणजे तव्यावर भाकरी टाकली त्याला खाली उष्णता नाही दिली किंवा गॅस नाही पेटवला तर भाकरी भाजेल का? नाही. मग हे सुद्धा विज्ञानच आहे. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीमध्ये हे विज्ञान दडलेलं आहे. पण आपल्या मनामध्ये जेव्हा प्रश्न पडतो की नाही, हे असं का झालं असेल, हे तसं का झालं असेल, हे प्रश्न डॉक्टर सी व्ही रमणांना पडायचे. म्हणून त्यांना भारतामधला सर्वोच्च नागरी पुरस्कार सन्मान जो आहे कोणता कोणता भारतरत्न पुरस्काराने त्यांना सन्मानित केलं गेलं होतं. बघा, त्यांचा रमन इफेक्ट या नावाने डॉक्टर सी व्ही रमन हे ओळखले जातात. म्हणजे हे जे काही छोटे छोटे विज्ञान आहे, आपले वर्ग छोटे आहेत तरी सुद्धा आपण छोटे प्रयोग करूयात आणि आजचा या छोट्या प्रयोगातून आपला राष्ट्रीय विज्ञान दिन आपण साजरा करूयात. बघा, चा करायचे प्रयोग. पहा आता ना गौरवीने आणि श्रेयसने माझ्याकडे यायचं. आता पहा बरं, ही काय घेतली रे मी? मेणबत्ती घेतलेली. आता पहा, आपल्या हवेमध्ये कोणकोणते घटक असतात सांगा मला.
नायट्रोजन असतो, कार्बन डायऑक्साईड असतो, ऑक्सिजन असतो. असे विविध वायू हे हवेमध्ये असतात. मग आता आपण आपल्याला माहित आहे हवेतील ऑक्सिजनमुळेच तर आपण जगू शकतो. ऑक्सि जगण्यासाठी आपल्याला कोणता वायू लागतो? तो आपल्याला हवेपासून मिळतो, लावलेल्या झाडांपासून मिळतो, म्हणून तर झाडं लावली पाहिजेत आपण. मग आता आता मी गौरवीला ही मेणबत्ती पेटवायला सांगणार आहे. गौरवी, मेणबत्ती पेटव. पाहूयात आपण, पेटली का मेणबत्ती? पेटलेली दिसती का? बघा, सगळ्यांना दिसतीये? हा, आता काय करणार आहे मी, या मेणबत्तीला खाली ठेवूयात. दिसतीये सगळ्यांना? बघा, तुम्हाला नक्कीच यामध्ये गंमत वाटणार आहे. बघा, आता आपण हिला खाली चिटकून ठेवूयात या मेणबत्तीला. आता ही मेणबत्ती काय होतीये रे? पेटलेली आहे. छान मस्त ती पेटलेली दिसतीये. का बरं पेटलीये सांगा? चूल सुद्धा आपली चूल विझत आली की काय करते आई त्याला? जाळ लावते. म्हणजे काय करते, अशी फुंकते. मग ती लगेच पेट घेते. ते लाकूड पेटते की नाही चुलीतलं? का बरं पेटतं? फुंकायच्या आधी का नाही पेटत चूल? हवेमध्ये काय असतो फुंकलेल्या? ऑक्सिजन असतो आणि तो ऑक्सिजन ज्वलनासाठी म्हणजे जळणासाठी मदत करतो, म्हणून चूल पेटल्या जाते. आता ही मेणबत्ती पेटत आहे, मग ही सुद्धा कशामुळे जळती, पेटलेली दिसते आपल्याला सांगा? ऑक्सिजनमुळे. कारण हवेमध्ये काय आहे? आणि या ऑक्सिजनमुळे सध्या काय होतीये, ही मेणबत्ती पेटलेली आपल्याला दिसतीये. आता श्रेयश, हा ग्लास या मेणबत्तीवर पालथा घालायचा तू. हा, घाल बरं, ठेव खाली. आता काय झाली मेणबत्ती? दिसती का पेटलेली? का बरं विजली असेल?
त्याला ऑक्सिजन.
हा, त्याला ऑक्सिजन मिळाला नाही म्हणून ही मेणबत्ती काय झाली? विजली. ग्लास पालथा घातला की आतमध्ये जेवढी यामध्ये हवा आहे तोपर्यंत काही सेकंद ती जळाली, पण नंतर लगेच विजली. याचाच अर्थ आतमधला ऑक्सिजन संपला हवेने, जेवढी हवा होती त्यातला, आणि मग लागलीच वीज.
हे काय आहे मग? हे काय आहे? विज्ञान आहे की नाही गंमत? म्हणजे हवेमध्ये जगण्यासाठी लागणारा ऑक्सिजन आहे आणि तो ज्वलनास मदत करतो. म्हणून तर आपली आईने फुंकर मारल्याबरोबर चूल काय होते? पेट घेते. बघा आता काय आहे या डब्यामध्ये. श्रेयश खाली धराचं, सगळ्यांना दाखव काय आहे बरं?
पाणी.
पाणी आहे. आहे पाणी. आता या गौरवी हे पान या पाण्यामध्ये टाकायचं. धर श्रेयश डब्बा हातात. बघा आता गौरवीने काय केलंय, हे पान या पाण्यामध्ये टाकले. बघा बरं, इथले दोन आणि इथले दोन उभा राहायचं आणि तुम्ही सांगायचं की हे पान उभं राहायचंय. आणि सांगा मला हे पान काय आहे? पान बुडले का पाण्यामध्ये?
नाही.
नाही बुडलं. आता श्रावणी यातला एक खडा या पाण्यामध्ये टाक. बघा आणखी श्रावणी इकडे सरक तू. श्रावणीने काय टाकायची सांग बरं. हा तू आणखी एक खडा टाक. बघा आणि तूच सांग आता पाण्यामध्ये दगड काय झाला आणि पान काय झालं सांग.
पानवरी आहे.
पाणी का पान काय आहे? वर आहे पाण्याच्या. आणि छोटा खडा काय झालाय?
खाली.
खाली बुडला. बरोबर. आता यांनी प्रयोग केलाय की पाण्यावरती हे पान तरंगले आणि हे टाकलेला दगड मात्र पाण्यामध्ये बुडाला. बुडाला का बरं झाला असेल रे पान वर तरंगला असं?
पान हलकं आहे आणि दगड जड आहे.
बरोबर आहे. पाण्यापेक्षा या पाण्यापेक्षा या दगडाची घनता जास्त आहे म्हणून ते खाली गेला नीट. आणि पान मात्र हे काय आहे, याची घनता या पाण्यापेक्षा कमी आहे म्हणून हे पान तरंगले. हे काय आहे मग?
विज्ञान.
विज्ञान. बघा आपण म्हणतो विज्ञान शोधायला फार मोठ्या छोट्या छोट्या कुतूहलाच्या गोष्टी असतात. बघा विज्ञान म्हणजे का आणि कसे हे ज्याला प्रश्न पडतात की नाही तो विज्ञान जगतो. आज हे विज्ञान युगच आहे. विज्ञानामुळेच आपण खूप सारी प्रगती केलेली आहे. आणि आता पहा आपण चूल कधी कधी पेटत नाही, मग त्या लाकडावरती आई रॉकेल टाकते. टाकते कुणी कुणी पाहिलंय? रॉकेल टाकून चूल पेटवली हे कुणी कुणी पाहिलं? सगळ्यांनी पाहिलं. का रे मग त्याच्यानं अगोदर नाही पेटत, पण रॉकेल टाकल्यानंतर मात्र चूल पेटली का असं झालं? सांगा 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 आता. हा सांगा ना का बरं पेटली? रॉकेल काय असेल, जसं मेणबत्तीचं उदाहरण दिलं तसं सांगा. आता हात खाली करा आणि उत्तर द्या. का चूल पेटली?
जसा हवेतील ऑक्सिजन जळण्यासाठी मदत करतो तसाच रॉकेल सुद्धा जळण्यासाठी मदत करतो. म्हणून आईने रॉकेट टाकलं आणि लाकूड पेटवलं, इंधन आहे की नाही? मग हे सुद्धा काय आहे? विज्ञान. या पद्धतीने आता पहा, हे काय केलं आपण, हे काय आहे? पाणी. हे पाणी, याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाक, टाका. बघा बघा बरं, मी मीठ टाकलं आणि याला काय करणार आता, या बतईने मी हलवते. मीठ दिसते का रे आता याच्यामध्ये?
नाही.
काय कुठे गेलं ते मीठ?
पाण्यात विरघ.
पाण्यात विरघळलं. बघा, म्हणजे यापूर्वी सुद्धा आपण विरघळणे, तरंगणे, बुडणे हे प्रकार पाहिले होते. विज्ञानातील छोटे छोटे प्रयोग पाहिले होते. मग हे सगळं काय आहे? विज्ञान आहे. म्हणजे आपण दररोज विज्ञान जगतो. तुम्ही आपण सगळेजण विज्ञान युगामध्ये वावरतो. म्हणजे आपल्या मनामध्ये नेहमी कुतूहलाने प्रश्न पडतात, का आणि कसे. म्हणजे का आणि कसे म्हणजे काय आहे हे सगळं? विज्ञान आहे. मग आता तुम्हाला नेहमी मनामध्ये जे काही प्रश्न पडतील ना, का हे का, असंच का, तसंच का, हे जेव्हा पडेल तेव्हा तुम्ही विज्ञान खरंच जगत आहात असं आपल्या लक्षात आलं पाहिजे. आणि मनात प्रश्न पडला की तो आपण विचारला पाहिजे तरच, किंवा आपण शोधलं पाहिजे. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण आणखी एक, आपल्याला काहीही प्रश्न पडला की आपण काहीतरी शोधतो बघा, कोण देतं आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर? सांगा. आपण काही मनात प्रश्न पडले की विचारतो बघा मोबाईलवर. कुणाला विचारतो? गुगलवर विचारतो. म्हणजे हे विज्ञान आहे, विज्ञानानं लावलेले शोध आहे. आपण आणखी कशावर शोधतो? गुगल लेन्स, गुगल लेन्सवर शोधतो की नाही? म्हणजे हे कशाची प्रगती आहे सगळी? ही विज्ञानाची प्रगती आहे. म्हणून आज आपला डॉक्टर सी व्ही रमण यांच्या जन्मदिनानिमित्त आपण अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस कोणता दिन म्हणून साजरा करतो? राष्ट्रीय विज्ञान दिन. मजा आली प्रयोगाला? असे तुम्ही छान छोटे प्रयोग जर आपल्या मोठ्यांच्या मदतीने घरी केले, छोटे छोटे, एकट्यानं नाही, मोठ्यांच्या मदतीने, तर आपल्याला त्यामध्ये मजा येते आणि आपल्याला बऱ्याच प्रश्नांची उत्तर स्वतः सापडायला, शोधायला मदत होते. आणि त्यामुळे आपली शोधक दृष्टी शोधण्याची वृत्ती आपल्यामध्ये वाढीस लागते आणि आपले काय म्हणतो आपण की या वैज्ञानिक युगामध्ये खरी गरज आपण या ठिकाणी आपल्याला आज या विज्ञान युगामध्ये का आणि कसं जर जगायची सवय लागली तर आपण खोट्या गोष्टीवर विश्वास ठेवत नाही. बरेच जण आज आपण आजूबाजूला बघतो, बऱ्याच खोट्या गोष्टी घडत असतात, पण आपण डोळे बंद करतो आणि त्यावर विश्वास ठेवतो. आणि मग जर आपण तसा अंधविश्वास म्हणतो आपण, अंधविश्वास जर ठेवला तर मग आपली प्रगती होणार का? म्हणून आपण आपल्या बुद्धीला का हे असंच का, ते तसंच का, हे योग्य आहे का, हे खरं खरंच हे बरोबर आहे का, हे जेव्हा आपण तपासायला जाणार ना तेव्हाच आपली वैज्ञानिक दृष्टी विकसित होणार आणि आपला स्वतःवरचा विश्वास तर वाढेलच, परंतु आपलं काम हे चांगलं होतं, बरोबर होतं, योग्य होतं आणि आपली तेव्हाच आपण म्हणू शकतो की आपली वैज्ञानिक दृष्टी विकसित झाली आणि आपण अंधश्रद्धेला बळी पडणार नाही. लक्षात आले? म्हणजे प्रत्येक गोष्ट आपण पाहिली की लगेच विश्वास ठेवायचा नाही, मग ते योग्य की अयोग्य हे बरोबर आपल्याला शोधता आलं पाहिजे, तरच आपण विज्ञान युगात जगत आहोत असं आपण म्हणू शकतो. छान प्रयोगासाठी तुमच्यासाठी तुम्ही छान पाहिला, या दोघांनी प्रयोग केला त्यांच्यासाठी जोरात. आता मी सांगणार ती टाळी वाजवायची आहे, टक्क टाळी. छान, शाबासकी. गुड.